नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, गुरुपौर्णिमेनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण चालू केलं असेल, काहींना चालू करायचं असेल तर आपल्याला बऱ्याच जणांना भरपूर असे प्रश्न पडतात. पारायण कधी करायचं, वाचन कधी करायचं, नैवेद्य रोज दाखवायचा का, आरती किती आणि कोणती करायची, उपवासाला काय खावे, त्याचप्रमाणे मध्ये एकादशी आलेली आहे, मग एकादशीला काय खावे, त्याचप्रमाणे आम्ही गाईला पोळी द्यायला विसरलो, मग आता काय करावं, मूर्ती नाही मग पारायण करावे का, असे बरेच प्रश्न आहेत की त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा ज्यांना ज्यांना प्रश्न पडलेले असतील त्यांनी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. बघा, थोडा व्हिडिओ मोठा होईल पण संपूर्ण प्रश्नांची उत्तरे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आता पारायण कधी चालू करावे? बघा, ज्या दिवशी तुमच्या मनात येईल त्या दिवसापासून तुम्ही हे पारायण करायला सुरुवात करू शकतात. शेवटी सेवा, भक्ती, भाव हा महत्त्वाचा. मग तुम्ही कोणत्याही दिवसापासून पारायण करायला सुरुवात करू शकतात. फक्त अमावस्येच्या दिवशी आपल्याला पारायण करायला सुरुवात करायची नाही. पारायण चालू असताना मध्ये अमावस्या आली तरी चालते. पारायण कोण करू शकते? पारायण स्त्री, पुरुष, महिला, अगदी विधवा महिला देखील हे पारायण करू शकते. ज्याला लिहिता वाचता येते, जो नियमांचं पालन करू शकतो, ते सर्वजण हे पारायण करू शकतात. आता हे पारायण जर का आपण गुरुपौर्णिमेनिमित्त करणार असाल तर हे पारायण आपण चार जुलैला चालू केलं आहे आणि दहा जुलै गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण याचं उद्यापन करणार आहोत. उद्यापन कसं करावं याचा डिटेल्स व्हिडिओ वेगळा येईल, तो तुम्ही पाहू शकतात. आता काहींनी हे पारायण तीन जुलैला चालू केलं आहे, काही जण चार जुलैला करणार आहे. ज्यांना मासिक धर्मामुळे इतर अडचणींमुळे हे पारायण चार जुलैला करायला शक्य झालं नाही त्यांनी कधी करावं? तर पहा, तुम्ही हे पारायण पाच जुलैला करू शकतात, सहा जुलैला करू शकतात, सात जुलैला करू शकतात. अगदी गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही हे पारायण करायला सुरुवात करू शकतात. तुम्हाला पारायण ज्या दिवशी चालू केलं आहे त्या दिवसापासून सातव्या दिवशी तुम्हाला पारायणाचं उद्यापन हे करायचं आहे. यानंतर बघा, आपण पारायण चालू केल्यानंतर रोज नैवेद्य काय दाखवायचा? तर आपण जो आपल्यासाठी स्वयंपाक केलेला आहे, कांदा लसूण विरहित सात्विक आहार, आपण आपल्यासाठी जे जेवण तयार केलं आहे त्याचा नैवेद्य तुम्ही अगोदर दाखवून घ्या. त्यानंतर तोच नैवेद्य तुम्ही जेवणामध्ये घेऊ शकतात.
आता ज्यावेळेस आपण आपल्यासाठी दोन टायमाची भाजी केलेली असेल, ज्यावेळेस आपण आपल्याला पुन्हा स्वयंपाक करणार नाही त्यावेळेस तुम्ही दूध, साखर किंवा फळांचा नैवेद्य हा दाखवला तरी चालतो. नैवेद्य तुम्हाला दोन्ही वेळेला दाखवायचा आहे. तुम्ही एका वेळेला भाजी चपाती दाखवा, दोन्ही वेळेला तुम्ही तुमच्यासाठी भाजी चपाती किंवा भाजी भाकरी केली असेल तर दोन्ही वेळेला नैवेद्य दाखवा किंवा एका वेळेला तुम्ही फळाचा नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. आता जेवणाचे नियम काय बघा, यावर आपला एक डिटेल्स व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. जेवणामध्ये तुम्हाला एकच धान्य खायचं असतं. मग तुम्ही सात दिवस आपल्याला फक्त हे सात दिवसाचे नियम पाळायचे आहे. मग तुम्ही सात दिवस चपाती खात असाल तर चपातीच खा, भाकरी खात असाल तर भाकरीच खा. त्यानंतर पहा, एक धान्य म्हणजे काय? गहू, ज्वारी, बाजरी हे जे धान्य आहे यापैकी तुम्ही सात दिवस एकच धान्य खायचं आहे, यालाच आपण एक धान्य असं म्हणतो. आता उपवास करायचा का? गुरुचरित्र पारायण करत असताना उपवास करण्याची गरज नाही. गुरुपौर्णिमेचा उपवास तुम्ही करू शकतात. सात दिवस कोणीही उपवास करण्याची गरज नाही. सात दिवसामध्ये जर का तुमच्यामध्ये एखाद्या दिवशी उपवास येत असेल तर तो उपवास तुम्ही करू शकतात. यानंतर पहा, गुरुपौर्णिमा येत असताना आपण जे हे पारायण करत आहोत यामध्ये आषाढी एकादशी येत आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे, आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा, कारण आपण द्विदल धान्य म्हणजेच शेंगदाणे खात नाही, मग उपवासात काय खावे? तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवासात दूध, कॉफी, चहा, दही, ताक, त्याचप्रमाणे स-, फळे, फलाहार करून तुम्हाला उपवास करणे शक्य असेल तर तुम्ही नक्कीच करा. त्याचप्रमाणे बटाटे, बटाट्याची भाजी, वरई, राजगिरा, राजगिऱ्याची खीर, साबुदाण्याची खीर, राजगिऱ्याचे लाडू या पद्धतीचा आहार तुम्ही घेऊ शकतात. ज्यांना कामाला जावे लागते, ज्यांना उपवास निघत नाही, औषधं चालू आहे, त्यांनी साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरी चालेल. बघा, एक दिवस उपवाच्या, उपवासाच्या दिवशी आपण शेंगदाणे टाकून खिचडीही खाऊ शकतो. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला होता, बऱ्याच कमेंट्स मला आल्या होत्या, त्यामुळे पुन्हा एकदा सांगते, उपवासाला तुम्ही खिचडी खाल्ली तरी चालेल. शेवटी आपले भाव, भक्ती महत्त्वाची आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्ही किती श्रद्धेने हे पारायण करता ते तुम महत्त्वाचं आहे. उद्यापन करताना आपण जो स्वयंपाक करणार आहोत यात कांदा लसूण वापरावा का? तर पहा, आपण सात दिवस पारायण करत असताना कांदा लसूण खात नाही, त्यामुळे उद्यापनाच्या दिवशी आपण जो स्वयंपाक करणार आहोत या स्वयंपाकात देखील कांदा लसूण तुम्हाला वापरायचा नाहीये.
त्यानंतर परान्न घेऊ का, बाहेरचं खाऊ का? तर बघा, आपण गुरुचरित्र पारायण हे नियम पाळून करत असतो आणि ह्या नियमांमध्ये परान्न हे वर्ज्य सांगितलेलं आहे. बाहेरचं कोणत्याच प्रकारचं अन्न आपल्याला घ्यायचं नाही, मांसाहार चुकून देखील करायचा नाही, घरात देखील करायचा नसतो. मग तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा लग्न कार्य असेल तरी देखील तुम्हाला परान्न घ्यायचं नाही, कारण आपण ज्या गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत आपल्याला ती इच्छा पूर्ण करायची असेल, आपण केलेल्या गुरुचरित्र पारायणाचं संपूर्ण फळ आपल्याला हवं असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं परान्न घ्यायचं नाही. जर का तुम्हाला कोणाच्या घरी पाणी प्यावा लागत असेल तर तुम्ही विकत एखादी पाण्याची बॉटल घेऊन पाणी पिऊ शकतात, परंतु तुम्हाला कोणाच्याही घरचं चहा, पाणी किंवा जेवण करायचं नाहीये. त्यानंतर पारायण चालू असताना जर का सुतक तुमच्या घरात पडलं तर तुम्हाला पारायण हे इतरांकडनं पूर्ण करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ब्राह्मणांना बोलावून देखील त्यांच्याकडनं हे पारायण पूर्ण करून घेऊ शकतात. त्याचप्रमाणे आजूबाजूला आपल्या सोयरीमध्येच, परंतु आपल्या रिलेटिव्हमध्ये नाही, बघा आपल्या भावकीत नाही, इतर ठिकाणी जर का कोणी वारले तर अशा ठिकाणी आपल्याला जाता येणार नाही, आपल्याला मौतीला त्याचप्रमाणे दहाव्याला जाता येणार नाही. हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु बघा एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे. या व्यतिरिक्त जर का तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही विचारू शकतात. आता बऱ्याच जणांची गाईला पोळी द्यायला विसरले, कुत्र्याला पोळी खाऊ घालायला आम्ही विसरलो, आम्हाला माहिती नव्हता, अशी कमेंट्स आहे. तर बघा, तुम्हाला जर का माहिती नसेल, तुम्ही खाऊ घातली नसेल पोळी चपाती, तर तुम्ही ज्या दिवशी पारायण करणार आहात त्या दिवशी खाऊ घातली तरी चालेल, किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही त्या दिवशी चार कुत्र्यांना आणि एक गाईला पोळी खायला घालायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी चार कुत्रे मिळत नाही का, कमी कुत्रे असतात. आता कुत्रे बऱ्याच ठिकाणी असतात, तुम्हाला कुठेही चार कुत्रे मिळतील. जर नसतीलच तर तुम्ही त्यांच्या नावाने पोळी तुम्ही ज्या ठिकाणी कुत्रे येतात त्या ठिकाणी ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला जेवणात काय खावे, बऱ्याच जणांना हा नियम पडतो, तर तुम्ही जेवणामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या खाऊ शकतात. तुम्हाला फक्त धान्य एक खायचं आहे, भाज्या तुम्ही सर्व प्रकारच्या खाऊ शकतात. यामध्ये शक्यतो शेपू खाऊ नका, कारण शेपूने आपल्याला ढेकर येते, आळस येतो, त्यामुळे आपल्याला शेपू ही वर्ज्य करायची आहे. त्यानंतर तुम्ही बटाटे, वांग, बटाटे, टोमॅटो, गिलके, दोडका, भेंडी या सर्व प्रकारच्या भाज्या तुम्ही खाऊ शकतात.
त्यानंतर बऱ्याच जणांना पारायण करायचं आहे, परंतु स्वामींची मूर्ती नाही, दत्तगुरूंची मूर्ती नाही किंवा स्वामींचा किंवा दत्तगुरूंचा फोटो नाही, मग काय करावे, आम्ही पारायण करू नको का? बघा, तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही स्वामींचा छोटा फोटो आणू शकतात, दत्तगुरूंचा देखील तुम्ही छोटा फोटो आणू शकतात. आपल्याला सेवा करण्यासाठी प्रत्येक वेळेस स्वामींचा फोटो हा लागतो, परंतु तुमच्याकडे फोटो नसेलच, मूर्ती नसेलच, तर तुम्ही एक सुपारी घ्या, तिला दत्त स्वरूप मानून त्याला अभिषेक घालून त्याची पूजा करून तुम्ही पूजेच्या ठिकाणी दत्तगुरू म्हणून सुपारीची प्रतिमा तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर आरती किती करायची हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. आरती कोणती करायची हा प्रश्न पडतो. बघा, तुम्हाला जर का वेळ कमी असेल तर तुम्ही रोज गणपती बाप्पांची आरती म्हणा आणि दत्तगुरूंची आरती घेतली तरी चालेल, परंतु तुम्हाला गणपती बाप्पांची आरती घ्यायची आहे, दत्तगुरूंची आरती घ्यायची आहे. आपण गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करत आहोत तर आपल्याला स्वामी समर्थांची आरती घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एक कुलदेवीची आरती घेतली तरी चालेल. तुम्हाला शक्य असतील तर तुम्ही रोज पाच आरत्या घेतल्या तरी चालेल, तीन आरत्या घेऊ नये, तुम्ही कुलदेवीची एक आरती घेतली तरी चालेल. यानंतर आपण पूजेमध्ये जे फळं ठेवतो ते रोज बदलावे का, का सात दिवस ते फळ तसंच ठेवायचं? तर बघा, फळं ही आपण रोज काढून घ्यायची आहे, ती आपण प्रसाद म्हणून खायची आणि आपण दुसरं फळ हे ठेवू शकतात. फळामध्ये तुम्ही सफरचंद, केळी, डाळिंब, पेरू वेगळी वेगळी फळं रोज ठेवली तरी चालणार आहे. त्यानंतर आपण पारायण करत असताना ग्रंथ बरेच जण उचलून मांडीवर घेतात, तर ही चूक आपल्याला चुकूनही करायची नाही. आपण एकदा पूजा मांडणी केल्यानंतर ती सात दिवस हलवायची नसते, उचलायची नसते. ग्रंथ देखील आपल्याला हलवायचा नसतो. तुम्ही ज्या ठिकाणी कोणी ग्रंथाला धक्का लावणार नाही अशा ठिकाणी पूजा मांडणी करून ग्रंथ तुम्हाला ठेवायचा आहे. वाचताना आपला ग्रंथ थोडाफार हलू शकतो, परंतु पाट आपल्याला हलवायचा नाही, ग्रंथ उचलून घ्यायचा नाही. त्याचप्रमाणे वाचन करताना आपल्याला बो ओळीवर बोट फिरवायचा नसतो. वाचन करताना तो आपल्याला एका लयीत एका सुरात वाचन करायचं आहे. आपल्या घरात आपल्याला ऐकायला येईल इतपत आवाजात आपल्याला वाचन करायचं आहे. बरेच जण ग्रंथ उचलून घेतात, ग्रंथ हलवतात, तर आपल्याला ग्रंथ उचलायचा नाही. आपल्याला ग्रंथाची देखील रोज पूजा करायची असते. त्याचप्रमाणे पहा, ग्रंथाचं वाचन झाल्यावर ग्रंथ हा आपल्याला उघडा ठेवायचा नाही, आपल्याला ग्रंथ हा झाकून ठेवायचा आहे. आपले बऱ्याच ताई किंवा दादा हे वर्किंग असतात, यांना कामामुळे वाचायला टायमिंग किंवा वेळ नसेल आणि बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात, आम्ही संध्याकाळी वाचू का? तर पहा, तुम्ही हे पारायण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर अगदी चार वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत करू शकतात. ज्यांना कामामुळे वेळ नाही, दुपारी वाचन करायचं असेल त्यांना अगदी चार नंतर थोडा वेळ झाला, साडेचार पावणे पाच झाले तरी चालतील, परंतु अगदी संध्याकाळी आपल्याला हे पारायण वाचायला बसायचं नाही. दुपारी बारा ते साडेबारा कंपल्सरी आपल्याला ह्या वेळेमध्ये वाचन करायचं नसतं, कारण ती वेळ दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे त्या वेळेत वाचन करायचं नाही. त्यानंतर आपल्याला चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाही. पुरुष असतील तर चामड्याचा बेल्ट घालून वाचन करू नये, बेल्ट काढून ठेवावा. सात दिवस चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाही. चामड्याची चप्पल देखील वापरायची नाही. चप्पल तुम्ही घालू शकतात, परंतु चामड्याच्या चपला बुटं आपल्याला फक्त वापरायच्या नाहीत. त्याचप्रमाणे यानंतर महिला हे वाचन करू शकतात का? महिला गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करू शकतात, परंतु महिलांनी दिंडोरी प्रणित गुरुचरित्र ग्रंथ आहे तो आणायचा आहे आणि त्याचं वाचन करायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही ग्रंथ बघितला असेल, पिवळ्या कलरचा ग्रंथ आहे, तो ग्रंथ आणायचा आहे आणि आपण वाचन करायचं आहे. आपल्याकडे ग्रंथ नसेल तर आपण इतरांचा ग्रंथ आणून तो वाचन केला तरी चालतो. असं काही नाही की स्वतःचाच ग्रंथ पाहिजे, परंतु त्यांचा ग्रंथ देताना आपल्याला त्याबरोबर काही दक्षिणा द्यायची आहे किंवा एक नारळ श्रीफळ आपल्याला त्यावर द्यायचं आहे. त्यानंतर बऱ्याच जणांचा असा एक प्रश्न आहे, तीन दिवसाचं आम्ही पारायण करू का? तर बघा, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण तीन दिवसाचं देखील करू शकतात, परंतु आपल्याकडनं तीन दिवसाचं पारायण करणं शक्य नाही, कारण आपण ज्यावेळेस सात दिवसाचं पारायण करतो त्यावेळेस आपल्याला कधी दोन तास कधी तीन तास देखील वाचनाला बसावे लागते, कधी कधी साडेतीन तास देखील लागत असतात. मग तीन दिवसाचं पारायण करताना तुम्हाला संपूर्ण दिवसभर वाचन करावं लागेल आणि आपल्याला हे वाचन एका बैठकीत करायचं असते, मध्ये उठायचे नसते. मग तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तीन दिवसाचे पारायण नक्कीच करू शकतात. ज्यांनी या अगोदर हे पारायण केलेलं आहे त्यांनीच पारायण करावं. पहिल्यांदा करणाऱ्यांनी तीन दिवसाचे पारायण करू नये, कारण आपल्याकडनं हे नियमांचं पालन करणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही तीन दिवसाचे पारायण करायचे आहे. तुम्ही हे पारायण मंगळवारी सुरू करू शकतात आणि गुरुवारी याचं उद्यापन तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त जर का काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. त्याचप्रमाणे ज्यांना अखंड दिवा लावायचा असेल त्यांनी अखंड दिवा लावला तरी चालेल. या व्यतिरिक्त पहा, आता बऱ्याच जणांकडनं काही चुका होतात, चुकून गादीवर बसलं जातं, चुकून त्यांच्याकडनं एखादा पदार्थ खाल्ला जातो, तर मग अशा वेळेस घाबरून न जाता तुम्ही स्वामींकडे, आप दत्त गुरूंकडे क्षमा प्रार्थना मागा आणि आपलं पारायण हे चालू ठेवा. पारायण करत असताना मनात कुठल्याही शंका कुशंका येऊ देऊ नका, कारण जर का शंका कुशंका तुम्ही घेत बसला तर तुमच्याकडनं आयुष्यात पारायण करणं शक्य नाही. तुमच्या मनात आलं ना तुम्ही पारायण करू शकतात. आणि पारायण कोणी करावे हे देखील स्वामींची, दत्तगुरूंची इच्छा असावी लागते. इच्छेशिवाय कोणीही पारायण करू शकत नाही. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर पुन्हा एकदा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना ही माहिती शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, आपल्याला कलशाची देखील स्थापना करायची आहे. बरेच जणांचा प्रश्न असतो, कलश स्थापना नाही केली तर चालेल का? तर पहा, कलशाची स्थापना ही आपल्याला करायची आहे. आपल्या देवघरात असलेला कलश वेगळा आणि हा वेगळा कलश आपल्याला पूजेमध्ये मांडायचा असतो. धन्यवाद.